सो फ्रेंड्स, आता सुट्टी चालू झाली आहे आणि आता आमचे नवीन नवीन एक्सपेरिमेंट चालू आहेत. हे बघा, न्यू न्यू एक्सपेरिमेंट आमचे चालू आहेत.
थोडंसं पाणी देतो. गॅस बंद कर, गॅस बंद कर.
हे आमच्या मॅडमने गॅस चालू ठेवलाय. आता तुम्ही विचार करणार की हे काय, तर ही स्वराची नवीन एक्सपेरिमेंटची मॅगी आहे. आणि हे काय बाबू, हे
त्याचं मिक्सचर.
त्याचं मिक्सचर आहे जे मॅगीमध्ये टाकायचं. आता सुट्ट्या लागल्यात म्हटल्यावरती हे सगळं असं होणार ना, डेलीचं काही ना काही.
डेलीचं नाही, म्हणजे कधी कधी.
आणि इकडं आपली ही बाजरीची भाकरी आहे.
फ्रेश बनवली मम्मीने आज.
नाही, फ्रेश नाही. आणि इकडं आपल्या चपात्या आहेत. हे सगळं तिने मला, एक मिनिट, जेवण बनवत होते. माझा हा पसारा तुम्हाला दिसतोय कारण की मी जेवण बनवत होते आणि हिने मला तो जेवण बनवताना साईडला म्हटली, मला माझा एक्सपेरिमेंट करायचं. म्हटलं स्वरा लेट होतंय, जॉबला जायचंय, साईडला हो 2 मिनटं मला करू दे. आता हे सगळं, आता हे डेलीचंच आहे. जसं स्कूल सुटलंय तसं आमचं डेलीचं रुटीन चालू झालंय ना बाबड्या.
जा ना, मी काय केलं तुला?
हां, मी काय केलंय तुला? आणि मला म्हटली तो तिने जो एक्सपेरिमेंट केलेला आहे ना तो एक्सपेरिमेंट मला ट्राय करायचा आहे. हे देवा मला वाचव, मला तिचे एक्सपेरिमेंट अजिबात ट्राय करायचे नाहीये.
खराब बिराब बनलं तर ते
स्वरा गॅस बंद कर, परत चालू कर, बंद करून चालू. हां,
खराब बिराब बनलं तर ते मम्मीची चुकी आहे, माझी चुकी नाही.
नाही नाही नाही, मम्मीची चुकी अजिबात नाहीये. मम्मीला एक्सपेरिमेंट ट्राय करायचे पण नाही. हे भल्या नाही खायचंय मला,
मग ठीक आहे, नको खाऊ. बोलायचं नाही की स्वरा मला मॅगी नाही दिली.
अजिबात बोलायचं नाहीये मला की तू मला मॅगी नाही दिली. Thank you so much देवा मला वाचवल्याबद्दल.
बघू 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 ना, आता खाल्ली तर बघ मग.
नाही खाणार मी, अजिबात नाही खाणार. मी <laughs> मॅगीला चाळणीमध्ये छानून घेतलंय. आता परत कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम होतंय.